ही किती?
एवढे समजा देते तीनशे.
तीनशे रुपयात सुरमई, तीनशे रुपये चार. छोटे द्या, छोटी आहे.
ताजे आहे एवढे काढे समजा.
दाखव ताजे का बघू त्यांचा ते हे काढ, ते दाखव ना डोला, ते दाखव. नमस्कार मित्रांनो, माझं नाव अजिंक्य जाधव. तर पुन्हा एकदा आपल्या कोकणी अजिंक्य जाधव या मराठी चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज चालू आहे म्हसल्याला. म्हसलाची बाजारपेठ दाखवतो तुम्हाला. बघा फिश मार्केट शेवटपर्यंत बघा. तर मित- तर मित्रांनो, आता आलोय म्हसल्यात पोचतोय. मी आणि माझा मित्र आहे गाडीवर. जरा गाडीचा प्रॉब्लेम झाला होता, आता जाऊ मार्केटमध्ये डायरेक्ट. हा बघा म्हसल्याचा एंट्रन्स बाजारपेठाचा. इथं असा छोटा आहे. तर गाडी बंद केलीस, पार्किंग केली गाडी इथं. इकडे इकडे बाजारपेठ माझीच चुलत. हे बघा भाई, बघा पठाण भाई. इकडे सुकी म्हणजे ए भाई काय बोलतो. इकडे मच्छी मार्केट, संडे गर्दी आज.
तीनशे रुपयाचे आणि दोनशे.
हे बघा किती बघा, यांचे यांचे रेट बघा यांचे. हे कसे आहेत?
त्यांचं तीनशे रुपये, त्यांचे दोनशे.
हे नाही, हे बोला, हे हे, हे.
आणि नेता त्यांचं आठशे रुपये.
हा
नाही, आठशे.
किती? नाही नाही नाही.
बोला.
इकडं पण किरवे बघा,
रे बोल.
इकडं बघा.
चारशे.
हा मार्केट, हा हा मोठा मार्केट आहे. हे आमच्या वाशीच्या आहेत, वाशीच्या वाशीच्या ह्या वाशीच्या आहेत. हे काय? हा बर्फाच्या इकडे हं? इकडं बांगड, मुशी, काटेरी
काटेरी पन्नास वाटा आहे.
नको, काटेरी नको, नाही उपास नाही. इकडं इकडं काय आहे? हे सुरमई. काय?
ए माने माझा नको, माझा कशाला मच्छीचा घे बाबा.
<laughs> हे काय बांगडा आहे का? कसे ते का बाई?
शंभरचा वाटा. हे बघा, सात दिले सात सात पीस आहे, सात दिले होते बघा, ताजा आहे. द्या. हे बघा, लावून दिलाय. हे पण शंभरचं वाटा देऊ.
हे काय हे- हे माकल्या होत ना, माकल्या नको.
माकले आहे. देव.
कामेरी कामेरी थांबा आलो. इकडं
बांगडे आहे, कमी आहे, हे आहे, काय येते हे आताचा बाजार आहे.
हे काय आहे? काय काय ते?
ढोमा ढोमा
नको नको. हे काय हे कसे आहे ते?
हे सुरमई साडेतीनशेला देऊ.
साडेतीन चार. मोठी नाही मोठी.
मोठी नाही, हे शंभर रुपये वाटा.
आणि हे कामेरे कसे आहेत?
कॅमेरा पन्नास रुपये. काय देऊ?
हे कामेरे थांबा, टाकू नका, टाकू नको.
शंभरचे देव करून, शंभरचे देव करून.
मग ही पन्नास आहेत काय?
वही पन्नास आहे.
मोठे आहेत रे, भरलेत काय?
मांडून देऊ शंभरचे करून.
इकडे कडे आहेत.
पन्नास.
ही काय ही आहे रे, ही टोल आहे वाटतं.
हे कसे तो
हे आठशे रुपये किलो, तुला सातशेला देणार. एक किलो मध्ये दहा पीस येतात, एक नंबर फ्रेश मधले. बघायचे किती होतात त्या?
काय हे हे एवढे एक किलो एक किलो काय करायचे आहेत? एक किलो काय करायचे एवढे?
मग अर्धा किलो देऊ.
हा अर्धा किलो बघा किती होते तो किलोवर पापलेट. हे घे.
पाच जोडी पाच
हे किती किती रुपयाचे? किती रुपये? चारशे.
अजून होता
नाही नाही दोन नाही, थांब मी बघा. हा तीन,
थोडासा
मग किती आता? आता तीनशे देतो तुला. हा
आपण ना
कापून द्या मग, कोण कापून दे? हा पापलेट घेतलेत. आणि सुरमई कसे हो? ही मोठी ही कशी? ही
ही सातशे आहे, ही सहाशे.
जोडी की सिंगल? तुमच्या गावात मला नवरा बायको काय सातशे रुपयाला? बा पापलेट घेतले इथं सातशे रुपये किलो, दहा पीस बसतात ना हो. Thank you. इकडे बघा किती मच्छी आहे, फ्रेश मच्छी, फ्रेश.
काय बोलतेस? बांगडा फ्रेश, कोलबी फ्रेश, हलवा फ्रेश.
अरे बाबू
ए दे मग शंभर देव.
काय काय ही काय करू, घेऊ काय घेऊ काय घेऊ काय घेऊ? बघा कामेरी पन्नास रुपयाची, पन्नास पन्नास कोणता हो तो नका टाकू, त्याचा दुसरा टाका, तो नका टाकू, त्या पुन्हा सगळा बाहेर आलाय.
पन्नासची ना तो वरण तो टाकू.
हे घ्या पन्नास रुपयाची मच्छी. आणि मुंबईला तीनशे रुपये घेत असते. मच्छी मार्केट पूर्ण. ही किती?
एवढे समजा देते तीनशे.
तीनशे रुपयात सुरमई, तीनशे रुपये चार. छोटे द्या, छोटी आहे.
ताजे एवढे काढे
दाखव ताजे का बघू दे त्यांचा ते हे काढ, ते दाखव ना डोला, ते दाखव. हे लाल नाही ना? नको नको मावशी नको, आलो मी दुसरा दुसरा बघून आलो.
नको का जाम घेतलं बस झाले.
हे बघ, इकडे बघून येतो जरा.
अगं लहान ना
ना तुम्हा हा हा बरोबर आहे, आलो. इकडे काय बघू दे, इकडे काय आहे? हा ह्याला काय, ह्याला हलवा बघ.
बापरे
ही बघ, ही बघ करली.
हलवा देव
कसा आहे तो?
इधर जोरी पाचशे रुपये.
हा बाप भाई,
अरे बाबू इकडे बघ, इकडे बघ, तीन दिले असते मी किती देणार? काय ते बोल, हे बघ ताजे हलवे.
ताजे
ताजे ताजे ताजे. हे पापलेट घेतले इकडे ना आता,
आपल्याला घेतलेले आहेत.
पापलेट घेतलेत. हा मी मदत मला पाच मिनिटं विचार करायला लागेल.
चारशे देशील? चारशे चारशे
किती? थांबा मी बघतो आधी. इकडं मार्केट, मोठा मार्केट, फिश मार्केट, मसला कसे
बांगडा आहे शंभर, करली आहे दीडशे,
इकडं पण ही सुरमई का रे? सुर सुरमई आहे हो, सुरमई बघ किती मोठी आहे. लांब मोठी सुरमई इकडं. ह्या पण इकडे सुरमई सुरमई लागल्यात. सुरमई, बांगडे, मुशी. हे बघ किती मोठी इकडे मुशी, कोलंबी. हे चांगले फ्रेश आहे काय? फ्रेश आहे ना? फ्रेश आहेत ना ते? अरे फ्रेश आहे काय? फ्रेश आहे. द्या पन्नासची, पन्नासची द्या. आपले फेवरेट मांदिले पाहिजे. हा तर लावा द्याला द्या. हा मार्केट पूर्ण एकच शेड आहे मोठा. तिकडे चिकन मटन भेटतो त्या साईडला. हा पन्नासची वाटा लावा त्याच्यावर. टाकली हो काय? लावली हो? व्हिडिओ मध्ये आली ना वाटत लावली होती. अजून काय? हा अजून काय घेऊ? इकडं पण मांदिली. पूर्ण मोठा मार्केट आहे. हम्म हम्म हम्म. इकडं कटिंग करतात, एक्स्ट्रा पैसे घेतात कटिंगचे. ते कटिंग करून घेऊया आपले पण नको.
नको भारी काय.
सुरमई कटिंग. तर कटिंगचे किती घेतात पैसे? वीस रुपये कटिंगचे. हे अशी कटिंग केली इकडं मार्केटमध्ये. इकडं कालवा. हे बघा, हे बघा मच्छी बघ किती मोठी त्या गावात. सुरमई आहे काही? कसे आहेत? कसे आहेत?
सातशे रुपयाचे सहाशेला देईल.
किती किती?
सातशे बोली, सहाशेला नात बाबा.
नाही हा आहेत.
भाऊ भवानी करते साडेपाचशे द्या जा.
नाही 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 ए भाई घेतोस तू? जाम आहे तो तिकडे. मगाचे कुठे आहेत? हा तुमचा काढू व्हिडिओ. हा तुमची कालवा कशी ती? कशी आहेत?
तरी दोनशे रुपयाची ही तीन भांडी शंभरची.
अरे मोठे आहे ती. यांची खेकडी जरा मोठे आहेत, मिडियम आहेत.
मोठे आहे
तुमचा काढू व्हिडिओ. किती? सहाशे रुपये.
एक डझन किरवा पण पैसे. आता खाण्याचा काय भेटणार?
नाही दर या.
हा ह्या किलो बारीक जायला तुला मग
नाही बा,
चारशे दे ना.
चारशे द्या.
तुला चारशे दिली मी फुकटची दे.
आमच्या आता आमच्या भावाने जायचे ते घरात जायला कंटाळलो.
मग दे फुकट दे, फुकट दे.
हा तुला एवढी सातशे आणि आठशे दिली मी फुकटची दे.
द्या चारशे. अहो मी का चारशे द्या.
चारशे बरोबर आहे.
एक काम कर मावशी, ऐक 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 ऐक. ए ती नको, ती नको, छोटी ती.
मग
ते काय खायला कपचा खायची द्या.
काय छोटी आहे ती किरवी, पण किरवी छोटी झाली.
नको, एक काम करा तुम्ही, ऐका ऐका ऐका, हो तुम्ही ऐका, तीच द्या.
हा तुला अर्धा डझन देते का?
ना नाही नाही किती किती नाही, नको नको, ते डझन नको.
अर्धा डझन
मग डझन घेन, पण ही डझन घेन, ही मोठी मोठी डझन दे मला.
हो दोन सर्व लावते.
दे माझी पोरगी.
चारशे रुपये, चारशे रुपये तुला मोठी मोठी देईन चारशे रुपये नाही बाई, माझी कोण घेणार आहे?
तीनशे रुपये, तीनशे रुपये. ना ना तीनशे रुपये नाही बा. कोण घेणार पाहिजे? यांचे काय बारकी नाहीत.
मी बरे काढते का काय बायको?
हा हा मोठे मोठे घे.
चारशे रुपये घेईन.
नाही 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 मी बा पाचशे तीनशे रुपये देईन, माझ्याकडे पैसेच नाहीत. हे आहे कमी, एक कमी आहे, पाच दे.
ही कोण घेईल मला सांग? तीनशे रुपयाने कोण घेतील?
मी अजून एक टाक. मी दे बघ, दोनशे दे त्यांची, दोनशे. चल दोनशे घे.
आता तुला रामेन
हा दोनशे. हा मग किती दे? दाब दाब दाब.
आता नको बोलू.
तुला दिली ना मी फुकटची, तू फिर धर घेऊन शा.
नाही नाही मग ती तीनशे देते मला तू, तीनशे देते ना ती.
हा त्याची चारशे रुपयाने मोठी मोठी देईन तुला सहा.
आता तीनशे, आता तीनशे मला बोलली. पाच होती पाच.
मी तीनशे रुपये मग येईन तू तीनशे आणि तुला ही देतो.
हा पाच पाच. हा दे,
ही ने तीनशे ना तुला दाखवताय ना तिने
हा दे,
जरी हिने तीनशे आणि जा.
हा एक दे, हा दे, हा हा
नाही ती ना ही ने तू ही
अरे ही ना तिची पडेल पडेल.
हा कशी ही ही तीनशे नी नको मला, ही तीनशे पाहिजे.
ही ने ही ने ही ही सात किरवी आहे सात. तुला मोठी मोठी तीनशे आणि कोण देईल?
भरलेत काय?
हा
भरले ते पोकळा आहे तू.
कोरून दाखवीन पोका निघाली तर फुकट
करू नको उमा न्यायचे.
मी धमकी देतो का?
नाही धमकी ना दादा विचारतो ना भरले माझा आता नाही नशीब चांगलं
मी काय बोलतो ऐका, एक काम करा, हे द्या तीनशे नी.
नाही मोठी मोठी तीनशे आणि कोण
मग आता ऐका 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 आता ऐका ऐका आता टाकू नको आता, हे तीनशे द्या ना.
नाही येणार भाऊ, मोठी मोठी आता तू सांगी घेते कोण मला तीनशे आणि
मग पाचशे रुपये सगळी होतो. चल
ते पाचशे लास्ट आता पाचशे
तुला सहाशे रुपयाने दे, सगळी देताय.
काय शंभर का फक्त
सगळे घे म्हणले ना.
तू ही चारशे रुपयाच्या न्यायच्या पेक्षा तू ही सगळी ने सहाशे रुपये नाही सगळी चारशे आणि ने ही
सगळे पाचशे, सगळे पाचशे दे.
कोणती
चारशेच्या न्यायच्यापेक्षा ही पण ने सगळी सहाशे रुपयाने.
द्या. काल बाद नाही जाऊ.
हो सकाळपासून इथं आहे, कालपासून काय सकाळपासून बोलली मी.
काय वाटा करते हो मग असं, मग काल बाद काय बोलते हो? तिकडं पूर्ण बाजार
बोल. सगळं सगळं
काय
तू सगळी ने तुला काय बोलता मी सहाशे रुपये माझा गिरेक सुटला
सगळे पाहिजे आमच्या गावी. आई दाखव.
विकली मी. आम्ही किटकिट नाही करत, मी भावरती म्हणून आम्ही घेतो कशी
बरोबर आहे पाचशे सगळे.
किती
आता
मुंबईला जातील म्हणजे मुंबई जाऊन आठ दिवस येतील.
घे घरी सहाशे रुपयाची घेतली खेकडे इकडं आर्याने. या या
अजून एक टाका लागला पण बारका.
नाही, बिला फोडून काढलेले आहेत.
इकडे मोठी आहेत बघा, मोठी कशी ती?
डझन हजार रुपये, हजार रुपये डझन.
किती बाय
खेकडी पण तशीच आहेत, पगोल्यांची नाही आहेत.
इकडं मच्छी खेकडी घेतली सहाशे रुपयाची.
तेरा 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 तेरा.
हा ते तेरा आहेत.
दोनशेची सर्वी देतात तुला.
ठीक आहे.
त्या ताईंकडनं घेतले मच्छी. फुकटचा मला फुकटचं काय नको.
अरे तुका तर जाम मोठी आहे ती बघ.
बघ कुठे आहे हे यांचे मोठे इकडे आहेत.
बारा आहेत बारा.
अरे तिथे पण जाम आहे.
किती बाकर किती रुपयांचं?
हजार रुपये दे जास्त.
गप बाई मानता आलो इकडे इकडे जाऊ, इकडे बघताय, इकडे बघतो. हे
अरे का घेतली तिथे काय कपुरी आहेत.
ही पण आहे चांगली किरवी आहे ती बघ.
हे कसे आहेत?
त्यांची जास्त नाही, हजार हजार रुपये.
हे कसे आहेत?
फक्त बघ
इकडे मोठे आहेत बघा.
मग
हा हे बघा.
बघ ठीक आहे ग.
ही किरवी बघ आणि ही किरवी बघ.
मग जा दे तुझ्यातलं एक दे चला.
हा
टाक दहा दे पाचशे
चल हे घे पाचशे घे, घे चल. हे घे पाचशे, चल पॅक कर.
हम्म.
चल माझी पोरगी खाईल. पॅक कर पाचशे रुपये. चल चल
दे मावशी खायल पोरगी.
नाही दादा, पाचशेला येतात एवढी किरवी.
बरोबर पाचशे. चल पाचशे रुपये द्या. अरे गेला खेकडा तिच्या आईला. तो माझ्या पाठवतो बघा, म्हणून लवकर द्या पाचशे रुपये.
बरोबर आहे, अजून काय कमी भाव येतोय.
नको
आई बाई जाम भाव तो शिकतो तरी
देते हा तो माझ्या पाठवतो.
आता या आकडाची नाही.
पाचशे द्या, पाचशे पण आले बोलवले. चला पाचशे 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 द्या पाचशे. चला मग आता बोलवले पाचशे ना.
नाही दादा,
मग हे बघा हो द्या लास्ट तुमचा नाही माझा सहाशे रुपये द्या आणि मी चाललो कडकडून निघून.
नाही ते विचार नको. शंभर रुपयाचा नको होता शंभर.
हे का
मी उलटे तुम्हाला कमी केले शंभर रुपये, शंभर रुपये कमी.
ऐका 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 मी ऐका दोन मिनिटं ऐका. आता शंभर रुपये बघू नका, मी जातो निघून. चला ऐका, मला तिकीटला पैसे नाही माझ्याकडे, पण हे घ्या.
हो असतील बघ, असतील असतील बघ.
नाही नाही मी जर हम गरीब आहे, पकड. हम गरीब आहे, गरीब आहे, गरीब आहे.
घ्या बरोबर आहे.
हसते मावशी.
आता आम्ही पण सांग घ्या आता काय बोलत बघा.
<laughs>
हो दादा, किरवी मोठे आहेत माझा
हे घ्या मावशी, हम गरीब आहे. हे घे
हो हो आम्ही नाही बोलत नाही बरोबर आहे.
सासू मला बोलल माहिती
आता पाचशे
मावशी, घे.
आहे. तुम्ही कमी केले उलटे सातशे रुपये दे.
हा बघ मी शंभर रुपये ह्याकडनं उसणं घेतलं ह्या मित्राकडनं माझ्या.
बघा आता बरोबर आहे सहाशे मी पण घेतले.
घे सांग ना.
नाही एवढी येणार तुम्हाला बोलले नाही.
हे मावशी सांग.
माझं माल नाही तुला मी देईन, लोकांचे आपण नाही भाव घालू.
ए माझा मान्य हा कोण?
असलं का
अरे उद्या परत दरवारी येतं गाडी आहे त्याची.
अरे मी दर रविवारी येतो. अगे मग तू दिसत नाही ह्या कोपच्यात कुठं बसतोस ती ना.
दे शंभर रुपये, पन्नास दे बस, पन्नास असतील बघ.
आता पैसे नाही की तर आता पन्नास नाही तर दिलं नसतं. हे पकड, मी दाखवतो बघ. हे पकड तरी दोन पकड पैसे, पकड पैसे पकड.
पकडता घे तू, काढता करा
खिशात असलं then. हे घे पकड आता. खिशात असलं then. नाही गाडी चावी आहे. नाही दे चल आता.
तर नको भाऊ बघ.
नाही दे आता मी जातो आता.
नाही
म्हणजे पैसे तुलाच ठेव,
अबे मावशी आता झाले आता दे बरोबर
पकडायला सांगलेस मग
ते पैसे तुलाच ठेव.
आहे.
मी जातो मी घरात आता. दे लवकर
पैसे नका तुझं म्हणा, तुझं पैसे घेऊन काय कर.
काय चांगले आहे आता काय तो पोरांना तो मान ठेव आता.
दे. नेक्स्ट टाइम नको दे, चल दे.
आता आम्ही तुझा मान ठेवला सहाशे केलं.
अच्छा टाव
किरवी बघ पहिले एक कांदा तुला बघतोय.
दे मावशी चल.
पिशवी आहे तू घेऊ.
पिशवी नाही दे आता ह्यात काय ह्यात कुठं टाकू
अरे बालू कसा बालू भेटला आपला.
खायला.
मावशीने मावशीने भांडणं करून करून दिला नाही एकदा सहाशे रुपये.
पोरं खातील.
आता बोलतो नंतर आले शंभर रुपये दे.
कधी येशील?
कोण ही?
धर पिशवी पकड.
आता येणार तू इथंच बसता फक्त सांग इथं बसले का कुठं.
तू सांग बघ मावशी कुठं बसत तिथं.
मी इथं पण बसता, कुठं पण बसता.
हा बघ हे भावलं तर भावलं हे वाजवतात ना ते आपले वाजवतात.
हो का आता
घेतली सहाशे रुपयाची इकडे,
कुठं येता तुम्ही डिगे ना?
नाही
सहाशे रुपये.
हा.
इथलं पाबरे.
बापरे, आमच्या जवळ असून तुम्ही या.
अरे बाबरा, बबन आहे बबन, माहिती आहे बबन? बबन माझा मित्र.
मोठी पिशवी द्या, दुसरी द्या.
तर मित्रांनो तर घेतली खेकडी या मावशीकडनं, सहाशे रुपये दिला मा- मावशीने खेकडी. चला आता पुढच्या साईडला, दुसऱ्या साईडला. ह्या ताईने कंटाळा दिला सांगा बसना. आता किती घेतली? हा दहा रुपये देऊ काकाकडनं पिशवी घेतो.
दहा रुपये आहेत ना?
हा इकडं मार्केट, ह्याचा मार्केट आहे आपला कडधान्य वगैरे पेठ ह्याचा काय मिरची
पेठ बाजार, मिरच्यांचा बाजार, मिरची मिरची बाजार, कडधान्य मिरची बाजार,
कडधान्य हजार. इथं तीन गल्ली आहेत, ही दुसरी मधली गल्ली, तिकडे भाजी गल्ली त्या साईडला राईटला दाखवतो समोरून.
कडधान्य.
हा इथं मस्का भेटतात, फेमस मस्कावाला. तो ही ती एक गल्ली दोन नंबर, ही दोन नंबर, ती तीन नंबर, ही एक नंबर, ही भाजी गल्ली. आणि फेमस वडापाव से- संतोष वडापाववाला. ते भाजी गल्ली इकडं. चला हार घेतो देवाला. कसा आहे हारा? पन्नास. आणि हा हा आपला अधिष्ठान तो बसेल ना परफेक्ट?
हम्म तो मस्त.
हा बसेल ना अधिष्ठान परफेक्ट?
हम्म
हाच दे. हा इकडे मामू, सगळ्यात जुना माणूस भाजीमध्ये.
कुठला घेतो?
तर चाललो आता संतोष इथं ह्याला बटर घ्यायचे धाऱ्याला. म्हसळा मार्केट, तर fruit market, Santosh vada pav, famous vada pav. तिथं कोण खात असेल नक्की आठवण तरी खाय माणूस खाल्ला त्याची आठवण येते वडापाववाल्याची. बेकरी हे रगडावाले आहेत, जुने रगडावाला. आज रगडा नसेल, आज फक्त ज्यूस. घेतली काय?
आठ पॅकेट द्या. हो, आठ पॅकेट द्या.
इकडं मुंबई रोड त्या साईडला सरळ बाजारपेठ कुठे वाला सांगा. हा मामू शंख कशी वालाची? एकशे वीस. रेट वाढला वाटतं. ते आपले मसल्याचे फेमस मस्कावाले मस्का. मोठा धबला घ्या. हा मोठा धबला घ्या, चालेल एकदम जाईल. समोरच मच्छी मार्केट, त्या इकडे समोर एस टी स्टँड आहे. हे बघा एवढ्या मी शॉपिंग केली आज. बटर बिटर मुंबईला न्यायला, ह्याला ह्याचे बटर आहेत ते. त्याच्या बायकोला बटर आवडतात ना. खाद्य म्हटल्याचीच आहे दुर्गावाडीची.
हे किती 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 हे माणूस का? शंभर पाहिजे, शंभर पाहिजे ना?
हा हा.
ए बरे आहेस ना तू? कसे काय इकडं मार्केटला?
इकडं अशी झालेली यांच्यासोबत काम होता. ते येतेच बाईकर आहेत गाडीला.
अच्छा, कोण?
बाईकर रिक्षावाल्या ना.
अच्छा, हां हां हां. हे बघा, ही तिसरी तीन नंबर गल्ली मार्केट, समोरच मच्छी मार्केट, एकदम सेंटरला आहे तो दोन्हीकडून. मेमनचं दुकान. चला आता आमचा मार्क आमचा मार्केट फिरून झाला आहे. <laughs> मच्छीचा हा म्हसळा मार्केट. कोण?
आणि बरं पडेल ना.
तर मित्रांनो आता निघतो घरी जायला. इथून गाडी आपली लागली पार्किंग तिकडं. निघतो तर पेट्रोल पण टाकायचं गाडीत. चला भेटू पंपावर. चायनीजवाले ते हा पंप एच पीचा इथं आहे, पुढे भारतचा आहे ना, इंडियन ऑइलचा आहे. मध्ये पण कोणाचा आहे मध्ये. हा तो मधला एच पीचाच वाटतं. आता पंपावर येतो, पेट्रोल टाकून जातो, गाडी घेऊन जातो. गाडी दुसऱ्यांची आहे, तात्यांची.
अरे खोलतात माहित आहे ना.
पंप म्हसळा पंप एच पी. तर मित्रांनो कसा वाटला आमचा आजचा व्हिडिओ मसल्याचा? वाजले दोन, बारा वाजता गेलो होतो, दोन वाजता घरी पोचतो पोचलो आता. तर मार्केटच्या आलो, मच्छी आणली घरी. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, कमेंट करा आणि लाईक करा विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर बाय बाय, भेटू चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.